सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नवा राजकीय वाद हा शिगेला पोहोचतोय. एकीकडे भाजपने सुरुवातीपासूनच नियोजनात इतर कोणालाही विश्वासात न घेतल्याने विरोधकांमध्ये आणि सहकारी पक्षांमध्ये नाराजीचा सूर वाढलाय. त्यामुळे आता अन्न व नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांनी स्वतंत्र बैठक बोलावली, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री Eknath Shindeंनीही थेट कामाचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. भुजबळ आणि शिंदे दोघेही आता भाजपची कोंडी करण्याच्या तयारीत असल्याचं चित्र हे यावरून स्पष्ट होतंय. निधी अभावी आधीच तणावात असलेल्या सिंहस्थच्या तयारीवर आता राजकीय आखाडा अधिकच तापण्याची शक्यता आहे. हा संपूर्ण विषय नेमका काय आहे सविस्तर समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्यावरून सध्या राजकारण हे तापत चाललंय. ज्याप्रमाणे कुंभमेळा धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या जगभरात प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या राजकारणातही हा कुंभमेळा एक प्रकारचा राजकीय कुंभ ठरतोय. सत्ताधारी पक्ष, विरोधक हे सगळेच या कुंभमेळ्याच्या निमित्ताने एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत आणि यातून पुढील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणं ही नव्याने तयार होत आहेत. chhagan bhujbal आणि Eknath Shinde यांच्या अलीकडील हालचालींकडे पाहता हे स्पष्ट होत आहे की दोघं मिळून भाजपला कोपरखळी देण्याच्या तयारीत आहेत. कुंभमेळ्यासारखा कार्यक्रम म्हणजे फक्त एक धार्मिक आयोजन नाही, तो असतो एका मोठ्या यंत्रणेला हाताळण्याचा कस लागणारा मैदानी खेळ. यामध्ये हजारो कोटींच्या निधींचं व्यवस्थापन, विविध शासकीय खात्यांचा समन्वय, नागरी विकासाच्या योजना आणि अर्थातच राजकीय श्रेय घेण्याची चढाओढ. सुरुवातीपासून भाजपकडून या सगळ्या प्रक्रियेमध्ये इतर कोणत्याही पक्षाला विश्वासात घेण्याची विशेष तयारी दिसून आली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत की गिरीश महाजन, या दोघांनी सुद्धा कुंभमेळ्यासंदर्भातील बैठका घेतल्या, पण त्या बैठकांमध्ये ना विरोधी पक्षांना बोलावण्यात आलं ना सहकारी पक्षातील स्थानिक मंत्र्यांना. ज्या जिल्ह्याचा हा महत्त्वाचा धार्मिक कार्यक्रम आहे तिथले लोकप्रतिनिधी, खासदार हेच दूर ठेवले गेले. याचाच परिणाम म्हणजे आधी विरोधी नेत्यांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली, पण आता गोष्ट इथपर्यंतच थांबलेली नाहीये, कारण आता सत्ताधारी भागीदारांनी सुद्धा यावरून भाजपला अडचणीत आणायचं ठरवलंय. अन्न व नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांनी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात स्वतंत्र बैठक बोलावली आहे आणि ही गोष्ट भाजपला अजिबात रुचलेली नाहीये. भुजबळ हे नाशिक जिल्ह्यातील वजनदार नेते आहेत आणि त्यांचा कुंभमेळ्यावर अधिकार असणं हे स्वाभाविक आहे, पण त्यांनी जेव्हा स्वतंत्र बैठक बोलावली तेव्हा त्यामागे केवळ विकास कामांची चिंता नव्हती, तर ती एक स्पष्ट राजकीय पोझिशन होती. दुसरीकडे उपमुख्यमंत्री Eknath Shinde ही शांत बसलेले नाहीयेत. त्यांनी देखील सिंहस्थासाठी होत असलेल्या कामांची माहिती मागवली आहे. म्हणजेच त्यांनी एक प्रकारे हे दाखवून दिलं की केवळ भाजपच नव्हे तर शिंदे गट सुद्धा या सगळ्या कामात सक्रिय सहभाग घेणार आहे. विशेष करून नगर विकास खातं त्यांच्या हातात असल्यामुळे त्यांच्या विभागाकडून गोदावरी स्वच्छता प्रकल्पाला निविदांमध्ये तांत्रिक त्रुटी दाखवून उपमुख्यमंत्र्यांनी पूर्वीच भाजपच्या निर्णय प्रक्रियेला अडथळा आणलाय.
हे त्यावेळी दिसून आलं होतं. शिंदेंनी सगळं भाजपच्या मनासारखं होऊ देणार नाही असं ठरवलेलं आहे, असं देखील आता बोललं जात आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी सादर केलेल्या योजनांमध्ये 24,000 कोटींची मागणी होती, प्रत्यक्षात मात्र फक्त 2,270 कोटी रुपये मंजूर झालेत आणि सिंहस्थ प्राधिकरणाला तर केवळ 1,000 कोटींचाच निधी हा दिला जातोय. म्हणजे जेवढा मोठा गाजावाजा केला जातोय तेवढी गंभीर तयारी किंवा निधी व्यवस्था ही दिसत नाहीये. यातून एकंदरीत शासनाची आणि विशेष करून भाजपच्या नेतृत्वाचं गंभीर दुर्लक्ष झाल्याचं स्पष्ट होतंय. एवढा मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्यात राज्य सरकारकडून असा निधीचा आखडता हात हे राजकीय दृष्टिकोनातून चांगलंच भांडवल बनतंय. त्यातच जेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागाचे कंत्राटदार रस्त्यावर उतरतात कारण त्यांची बिलं वेळेवर मिळत नाहीत, तिथे हा कुंभमेळा म्हणजे शिवाय शोभेचा कार्यक्रम होऊन बसतो. आता त्यात आरोप हे सुद्धा होत आहेत की नाशिकच्या स्थानिक कंत्राटदारांना डावलून बाहेरच्या विशेष करून गुजरातच्या कंत्राटदारांना कामं देण्यात येत आहेत, असे आरोप देखील आता होत आहेत. ही गोष्ट स्थानिक असंतोषाला खतपाणी घालणारी ठरते आणि अशा असंतोषातूनच chhagan bhujbal आणि eknath shinde यांना स्थानिक पातळीवर मजबूत होण्याची संधी मिळते. राज्याच्या तिजोरीत पैसे नाहीत पण धर्मनगरीत गाजावाजा हवाच या विरोधाभासात आता राजकीय घुसखोरी सुरू झाली आहे. eknath shinde आणि chhagan bhujbal दोघे मिळून जर हे दाखवू शकले की भाजपने सगळा कार्यक्रम हायजॅक करण्याचा प्रयत्न केला पण आम्हीच खरी कामं करतोय, तर ही प्रतिमा आगामी निवडणुकांमध्ये फार मोठी ठरू शकते. विशेष करून भाजपला धक्का देण्यासाठी हे एक तगडं प्लॅनिंग असल्याचं जाणवतंय. हे सगळं पाहता कुंभमेळा म्हणजे आता केवळ धार्मिक सोहळा राहिलेला नाहीये, तर तो राजकीय आखाडा बनलाय, जिथे chhagan bhujbal, eknath shinde आणि भाजप या तिघांमध्ये सध्या तिरंगी लढत सुरू झाली. भुजबळ हे आपल्या समाजाच्या माध्यमातून भावनिक आधार घेतायत, शिंदे आपल्या खात्याच्या बळावर व्यवस्थापकीय हस्तक्षेप करतायत आणि भाजप आपल्या जुन्या रणनीती चालवतोय. पण यावेळी परिस्थिती बदललेली आहे. भाजप एकटे राहू लागलेत आणि शिंदे भुजबळ या जोडीने जर एकसंध तयारी केली तर ते नाशिकमध्ये भाजपसाठी मोठी अडचण ठरू शकतात. एकंदरीतच सिंहस्थ कुंभमेळा म्हणजे सध्या एक स्मार्ट पॉलिटिकल प्लॅटफॉर्म झालाय, जिथे श्रेय, प्रतिमा, विकास आणि धर्म यांचे एक विचित्र मिश्रण आहे आणि यातूनच पेटणाऱ्या वादांच्या आगीचा धूर आता फक्त नाशिक पुरता मर्यादित राहणार नाहीये, तर तो संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात झळकणार आहे हे सुद्धा निश्चित. या घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? भुजबळ आणि eknath shinde खरंच भाजपला जड जातील का? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.